ब्रॉड टू यू बाय टेक्नो स्पार्क ट्वेंटी सिरीज स्मार्टफोन्स आम्ही मध्ये एकत्रपणे चर्चा करून जवळपास महायुतीचे अठ्ठेचाळीस ज्या जागा जा आहेत त्याबद्दल महाराष्ट्रामध्ये साधारण कोणी कोणी कोणत्या कोणत्या जा जागा जा लढवायच्या याबद्दल मागे तुम्हाला मी किंवा देवेंद्रजींनी सांगितले होते ऐंशी टक्के काम नव्याण्णव टक्के काम झालेलं आहे फक्त आमचं ठरलेलं आहे की अठ्ठावीस तारखेला मी देवेंद्रजी आणि एकनाथराव शिंदे असं एकत्रपणे मुंबईला प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्याबद्दल बरेचसे उमेदवार पण आता तर पहिल्या टप्प्यातले उमेदवार जाहीर करणं क्रमप्राप्त होतं दुसऱ्या टप्प्यातले जाहीर करणं क्रमप्राप्त होतं त्या पद्धतीनं वेगवेगळ्या वेग राजकीय पक्षांनी इव्हन आम्ही देखील महायुतीचे आणि समोरच्या पक्षांनी देखील विरोधी पक्षांनी त्यांच्या त्यांचे उमेदवार जाहीर केलेल्या याद्या आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळालेल्या आहेत आणि राहिलेल्या बद्दलचा अठ्ठावीस तारखेला सगळी नावं त्या ठिकाणी आपल्याकडं आपल्याला मिळतील आज मी पहिली रायगड लोकसभा मतदारसंघातनं तिथले उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सुनील तटकरेजी तिथं उमेदवारी महायुतीचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी लढवतील यामध्ये भारतीय जनता पक्ष शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तसंच आठवले साहेब तसंच साहेब तसंच सदाशिवराव खोत तसंच रासपचे महादेव जानकर तसंच विनय कोरे कवाडेंचं नाव सांगितलं असे सगळे मिळून खरात सचिन खरात असे सगळे घटक पक्षाचे आमचे मित्र पक्षाचे सगळे सहकारी मिळून आम्ही ह्या अठ्ठेचाळीस जागा महाराष्ट्रातल्या लढवतोय काही त्यांनी फॉर्म पण भरलेले आहेत आज देखील काही भागामध्ये फॉर्म भरण्याच्याकरता स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब विशेषतः विदर्भागेमध्ये गेलेले आहेत कारण तुम्हाला माहिती आहे पहिल्या टप्प्यामध्ये विदर्भातल्याच निवडणुका आहेत आणि बाकीच्या संदर्भामधला इतर जागा ह्या अठ्ठावीस तारखेला मी आपल्याला त्याच्या संदर्भात सांगेल आता थोड्या वेळाने मी सुनील तटकरेजी दिलीप वसे पाटील साहेब आम्ही सगळेजण आंबेगावला पण जाणाऱ्या आंबेगावला शिवाजीराव डराव पाटील जे वीस वर्षापूर्वी आमच्या पक्षातनं शिवसेनेमध्ये गेलेले होते त्यांना आम्ही पुन्हा पक्षप्रवेश त्या ठिकाणी देतोय तो पक्षप्रवेश दिल्यानंतर आ, दुसरी जागा मी तिथं त्या पक्षप्रवेशाच्या वेळेस जाहीर करीत पक्षप्रवेश झाल्यानंतर तिथं मी जाहीर करीत आणि अशा प्रकारे बाकीच्या मी तुम्हाला अठ्ठावीसला सगळ्याच महायुतीच्या जागा कुणाला किती कुणाला किती कशा कसं होणार आहे त्याबद्दल ते सांगितलं जाईल एक गोष्ट मला पत्रकार मित्रांना आवर्जून सांगायची तुमच्या मार्फत महाराष्ट्राला देखील सांगायची पाच वर्षापूर्वी ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस एकूण अठ्ठेचाळीस जागा होत्या त्या अठ्ठेचाळीस जागांमध्ये आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं लढलो आणि एकनाथराव शिंदे आणि देवेंद्रजी हे सगळेजण भाजप शिवसेना म्हणून युतीचे उमेदवार म्हणून ते लढले त्याच्यामध्ये ते बीजेपीच्या तेवीस जागा निवडून आल्या शिवसेनेच्या अठरा जागा निवडून आल्या त्यावेळेस आठ बार्पर्फिकेशन अठ्ठेचाळीस जागांचं तेवीस बीजेपी अठरा शिवसेना चार एन सी पी एक काँग्रेस एक नवनीत राणा आम्ही पुरस्कृत केलेलं होतं कारण ती जागा आम्हाला मिळालेली होती आम्ही नवनीत राणाना अमरावतीमध्ये पुरस्कृत केलेलं होतं त्या निवडून आल्या एमआयएमची एक जागा छत्रपती संभाजीनगरमधून निवडून आली अशा अठ्ठेचाळीस जागा त्या बाबतीमध्ये होत्या मध्ये कारण नसताना काही काही पत्रकार मीडियामध्ये देखील इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंटमध्ये कारण नसताना राष्ट्रवादी तीनच जागा मिळत आहेत अमुक होत आहेत अमुक होत आहे अशा पद्धतीनं गैरसमज पसरवण्याचं काम केलं आमच्यात कुणाच्यातही गैरसमज नाही त्या संदर्भामध्ये त्यांची फक्त आमच्या मित्रपक्षांची एवढीच भूमिका होती आम्ही तेवीस जागा जिंकलेल्या आहेत आम्ही अठरा जागा जिंकलेल्या आहेत त्याच्यामुळे आम्हाला तेवढ्या जागा मिळाव्यात शेवटी आम्ही एकत्र बसून त्याच्यातनं अतिशय व्यवस्थितपणे मार्ग काढला आणि आम्ही देखील साधारण जशा पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जागा मिळायला पाहिजे होत्या तेवढ्या जागा मिळवण्याच्याकरता आम्हाला पण दोन्ही ह्या मित्रपक्षांनी सहकार्याची भूमिका घेतली आणि त्या पद्धतीनं जवळपास मी मागाशी सांगितलं तसं सा। जागा वाटप नव्याण्णव टक्के झालं फक्त अंतिम घोषणा आमचं तिघांचं कालच ठरलं होतं की आपण अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी आपल्या सोयीनं पत्रकार परिषद घेऊ आणि त्याच्यामध्ये ते, ते जाहीर करू आज जरी आम्ही आमच्या सगळ्या मंत्र्यांना आणि सगळ्या आमदारांच्यावर मंत्र्यांवर एक एक लोकसभा मतदारसंघाची आणि आमदारांच्यावर एक एक विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी टाकलेली आहे संघटनेचे तर बाकीची टीम आमची तिथं काम करणारच आहे परंतु हे करत असताना आमच्या मित्रपक्षांच्या पण मतदारसंघामध्ये जर तो आमदार तिथला स्थानिक असेल आणि ती जागा जर भाजपला किंवा शिवसेनेला गेलेली असेल तर किंवा रासपला गेलेली असेल तर तिथं त्यांनी त्याही जागेच्याबद्दलची खबरदारी घ्यायची तिथंही व्यवस्थितपणे प्रचाराची यंत्रणा राबवायची आणि बाकीचे दिवस आत्ता पार्टीनं सांगितल्याप्रमाणे तिथं राबवायचे कारण आमच्या जास्त जागा ह्या तिसऱ्या टप्प्यामध्ये चौऱ्या चौथ्या टप्प्यामध्ये आणि पाचव्या टप्प्यामध्येच येत आहे त्याच्यावर तसा वेळ पण आहे जाहीरनामा वगैरेच्या बाबतीमध्ये आमची कामं त्याच्याबद्दलचं काम का... चाललेलं आहे त्या पद्धतीनं लवकरच जाहीरनामा दिला जाईल आणि जे जे उमेदवार ज्या ज्या भागातले तिथले काही त्याच्या परिचय पत्रकामध्ये थोडेसे स्थानिक देखील जे तिथले महत्वाचे इश्यू आहे ते पण त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका किंवा महायुतीची भूमिका काय राहणार आहे ते पण सांगण्याचं काम आम्ही त्या प परिचय पत्रकाच्याद्वारे करणार आहोत अशा पद्धतीनं आम्ही या निवडणुकीला सामोरं जायचं ठरवलेलं आहे आणि जे कोणी स्टार प्रचारक असतात त्यांच्याही याद्या आम्ही एकत्र बसून बाबा भाजपाची कोण त्याच्यामध्ये असावे राष्ट्रवादीचे कोण असावे आणि हे जे शिवसेनेचे ची कोण असावे आणि इतर आमचे घटक पक्ष आहेत मित्रपक्ष आहेत रासप आणि बाकीचे सगळे त्यांचे कोण त्याही त्याहीबद्दल आमची चर्चा दोन दिवसापूर्वी वर्षा बंगल्यावर झाली आहे आणि तेही पण आम्ही त्याला अंतिम स्वरूप दिलेलं आहे आमच्या निवडणुकीचे प्रमुख म्हणून महाराष्ट्रामधली जबाबदारी रा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून धनंजय मुंडे यांच्यावर दिलेली आहे अशा पद्धतीनं आम्ही लोकांच्या समोर जाणार मला विश्वास आहे आम्ही लोकांचा कोणत्या कारणाकरता आम्ही महायुतीच्या उमेदवाराच्या वतीनं लोकांच्या समोर जातो नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्याकरता महाराष्ट्र पण कुठं मागू राहू नये अशा प्रकारची आमची सगळ्यांची भूमिका राहील आणि ते आम्ही आमच्या आमच्या मतदारांना पटवून देण्याचं काम करू